प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. एक वेळ संत कबीरजी आणि मीराबाईची भेट झाली. त्यावेळेला मीराबाईंना संत कबीरजी म्हटले की जर खऱ्या अर्थानं शुद्ध परमार्थ करायचा असेल आणि त्या भगवंताला, त्या परमात्म्याला जर जाणायचं असेल तर जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू आल्याशिवाय आपल्यामध्येच असणारा, आतमध्ये असणारा ईश्वर कळूच शकत नाही आहे. तो आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानंच दिसू शकतो. त्यासाठी जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येणं फार गरजेचं आहे. आता ही गोष्ट मीराबाईंनी ऐकल्यानंतर संत मीराबाई कबीरजींना म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे साक्षात परमात्मा आहेत, मग मला देव शोधण्याची किंवा देव जाणण्याची किंवा सद्गुरू करण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा संत कबीरजी म्हटले, ब्रह्मा विष्णू महेश यांच्यापासून भगवान श्रीकृष्णसुद्धा, हे सगळे देवी देवतासुद्धा मृत्यू लोकात येतात, यांचा मृत्यू होतो, हे सगळे मृत्यू लोकातले आहेत, परंतु त्यांनासुद्धा सद्गुरू करावा लागला. भगवान श्रीकृष्णांनासुद्धा ऋषी सांदीपनींना शरण जावं लागलं, सद्गुरू करावा लागला. रामालासुद्धा वशिष्ठ मुनींना सद्गुरू करावं लागलं. त्यामुळे आजपर्यंतचा इतिहास आहे की भगवान राम असतील, भगवान श्रीकृष्ण असतील किंवा अनेक संत महंत असतील, त्यांना सद्गुरूशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून कीर्तनकार कीर्तन करण्याच्या अगोदर नमस्कार करताना म्हणतात बघा, जयांचे केली या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. सकळ म्हणजे सर्व विद्या एकाच ठिकाणी आहे. ती ठिकाण म्हणजे होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. माऊलींनी असं का म्हटलं असेल की अरे सगळ्या विद्या तिथेच आहेत जिथे खरं तर भक्तीचा खरा स्रोत सुरू होतो, आणि ते ठिकाण म्हणजे सद्गुरूचं चरण, आध्यात्मिक गुरुचं चरण. आता मीराबाईच्या पायाखालची जमीनच सरकली, मी सर्व काही श्रीकृष्णांना मानत होते. तर मीराबाई धावत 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 श्रीकृष्णाकडे गेल्या आणि श्रीकृष्णांना अरदास केली की तुम्हीच परमात्मा आहात आणि ते संत कबीरजी आहे ते मला संत भेटले, ते काहीही सांगतात की तू सद्गुरू केल्याशिवाय तुला ज्ञान होणार नाही, तुला परमात्मा कळणार नाही. आता साक्षात परमात्मा तुम्ही माझ्याबरोबर बोलता.
तुमचं माझं संभाषण होतं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ते संतच बरोबर बोलतायत. जोपर्यंत तुझ्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येत नाही तोपर्यंत तुला खरं परमात्म्याचं ज्ञान होणार नाही. जो परमात्मा निर्गुण आहे, निराकार आहे, जो अभेद आहे, अचद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आधी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, अव्यक्त निराकार, ज्याला व्यक्तच करता येत नाही कोणत्या गोष्टीत, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतून चराचर हरी शिवजे, त्या हरीला प्राप्त करण्यासाठी व्याप्त असणारा परमात्मा जाणून घेण्यासाठी आत्मज्ञानाची, आत्मतत्वाची गरज ही मला सुद्धा होती. म्हणून मी खरं तर ऋषी सांदीपानींना शरण गेलो असं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं. त्यावेळेला ती मीराबाई धावत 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 पुन्हा कबीरजींच्याकडं आल्या आणि कबीरजींना म्हणाल्या की मला ते ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध पाहिजे. त्यावेळेला कबीरजींनी सांगितलं की तुला ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा ते जे रविदासजी बसलेत ना ते देतील. मग रविदासजींना आदेश दिला की तुम्ही ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा मीराबाईला द्या. आणि खरं तर तो ज्ञानाचा इशारा रविजींच्याकडून मीराबाईंनी घेतला तेव्हा सगळ्या जगाला मीराबाईंनी ओरडून सांगितलं, वस्तू अमोलिक दिनी मेरे सद्गुरु, कर कृपा अपनायो, पायो जी मैने राम रतन धन पायो. मी जरी राजाची मुलगी असली तरी आज मला खरं धन मिळालं ते म्हणजे राम रतन धन. खरं तर मला तो ईश्वर मिळाला आणि माझी खरं तर आज खरी सुरुवात परमार्थाला झाली, भक्तीला झाली. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये वर्तमान समयाचा आध्यात्मिक सद्गुरू येत नाही बाबांनो, तोपर्यंत तुमच्या भक्तीला सुरुवातच होत नाही आहे. म्हणून म्हटलं की पूर्ण नूर जिंदगी की सहर खो रहे हैं लोग, सूरज तो चढ़ा हुआ है फिर भी सो रहे हैं लोग. सूरज वरती आलेला आहे पण आम्ही झोपत असेल तर आम्हाला सूर्य कधीच दिसणार नाही आहे. कारण ती झोप, तो अंधार साईडला करून आम्हाला त्या सूर्याकडं बघितलं पाहिजे, सूर्याला शरण गेलं पाहिजे, तेव्हा तो प्रकाश आम्हाला मिळेल. आम्ही नेहमी ते गीत ऐकतो ना, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवलेला आहे, प्रकाश पण पडलेला आहे, पण जो अज्ञानाचा अंधकाराचा आणि जे दिसतंय तेच सत्य आहे. म्हणून बसलेल्याला जो अज्ञानात अडकलेला मनुष्य आहे, स्वार्थात अडकलेला मनुष्य आहे, तो डोंगर हटवल्याशिवाय नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. आणि त्या सद्गुरूच्या चरणावर नम्र जोपर्यंत होत नाही आहे तोपर्यंत अनंत असणारा परमात्मा त्याला सापडू शकत नाही आहे. आणि आज जो सूर्य उगवलाय मी म्हणतोय ना, तो सूर्य म्हणजे समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा, सुखी करा. म्हणतात ना, सुख शोधता शोधता जीवन गेले वाया, सुख तर भेटलेच नाही परंतु सुकून गेली काया. सुख भेटलंच नाही पण आम्ही सुखाच्या मागं धावतो, पण आम्हाला हे लक्षात नाही आहे, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवीवर. सर्व बाप म्हणजे या विश्वाचा मालक निर्गुण निराकार ईश्वर, आणि रखमाई, रखमाई म्हणजे ही मायानगरी, ही सृष्टी, हे विश्व निर्माण ज्यानं केलं, ही मायानगरी म्हणजे रखमाई. बाप रखमादेवी वर, या दोघांचा वर जर तुम्हाला मिळाला असेल तर सर्व सुखाचा आगर म्हणजे काय, तर तुमचा सद्गुरूचं चरण. आगर म्हणजे डेपो. बघा, सगळ्या मोठ्या शहरामध्ये बस फिरतात आणि शेवटी आगरमध्ये येतात. सगळ्या बस आगरमध्ये जमा होतात. ते सर्व सुखाचा आगर म्हणजे सद्गुरूचं चरण. म्हणून माऊलींनी अरदास केली, प्रार्थना केली, बाबानो म्हणून जाणतेने गुरु भजीजे तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. किंवा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. आम्हाला त्या तत्वाचं दर्शन कळालं पाहिजे, समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे. तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म कळालं पाहिजे. आम्ही काय करतो, अज्ञानामध्ये ज्या निर्माणकर्त्यानं सृष्टी निर्माण केली त्याची प्रकृतीच भजत बसतो, प्रकृतीच पूजत बसतो. पण ज्याची प्रकृती आहे त्याला आम्ही भजत नाही आहे. ज्याप्रमाणे समजा एखादा मुलगा अमेरिकेला गेला, तो 10 वर्षासाठी करारावरती गेलेला आहे, पण आई इकडे त्या मुलाचं बनेल बघून रडते, त्याच्याबरोबर बोलते, त्याच्याबरोबर सगळं काय संभाषण करते, कारण तिला त्या मुलाची आठवण येते. आता मला सांगा, 10 वर्षानं मुलगा आल्यानंतर त्या बनेल बरोबर बोलायची तिला गरज आहे का? अहो, ज्याचं बनेल आहे तोच आलाय ना, त्याला साक्षात भेटणार ना ती. म्हणून प्रतिमेची पूजा म्हणजे त्या बनेलसारखी आहे. साक्षात परमात्मा प्रत्यक्षात दिसल्यानंतर बाकीची काही गरजच नाही आहे, आकाराची काही गरजच नाही आहे. कारण का, प्रतिमा प्रत्यक्षात समोर येण्यासाठी सद्गुरूची गरज असते. प्रतिमेतून प्रत्यक्षाकडे जाण्यासाठी सद्गुरूची गरज असते. अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्यासाठी सद्गुरूची गरज असते. आणि खरं तर देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जाण्यासाठी सद्गुरूची गरज असते. प्रेमाने बोला. आणि म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या आणि समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि खरं तर स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेल आणि सुखी करा बाबांनो. प्रेमाने बोला. धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.